आज आपण दिवसभर कुरकुरीत राहणारा, अजिबात मऊ न पडणारा साबुदाणा वडा कसा बनवायचा हे बघतो आहे. बरेच वेळा काय होतं, जेव्हा आपण साबुदाणा वडा बनवतो तळत असताना भरपूर तेल पितो, कधी कधी तेलामध्ये फुटून जातो आणि बरेच वेळेला तळून झाल्यानंतर काही वेळातच मऊ पडून जातो. तर हे प्रॉब्लेम जर तुमच्यासोबतही होत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. परफेक्ट साबुदाणा वडा बनवण्याच्या छोट्या छोट्या टिप्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. लगेच सुरुवात करूया. तर इथे चार वाटी साबुदाणा मी रात्रभर भिजत घातलेला होता. तर साबुदाणा रात्रभर भिजत घालायचा आहे. एक बोट वर येईल एवढं पाणी साबुदाण्यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला किती प्रमाणामध्ये बनवायचं आहे त्यानुसार साबुदाणा घ्यायचा आहे. तर बटाटा आणि साबुदाण्याचं परफेक्ट असं प्रमाण घेण्याची काहीच गरज नाही. मी इथे सहा मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहे आणि मोठ्या वाटीने मोजून चार वाटी मी साबुदाणा घेतलेला होता. तर बटाट्याचं प्रमाण इथे तुम्ही कमी जास्तही करू शकता. बटाटे मी उकडून सोलून घेतलेले आहे आणि बटाटे आपल्याला छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे पूर्णपणे मॅश व्हायला पाहिजे. सुरुवातीला मी बटाटा हाताने मॅश करून घेतलेला होता. आता मॅशरच्या सहाय्याने याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. तर इथे बटाटा मॅश करून झाल्यानंतर आपल्याला साबुदाण्यामध्ये हा बटाटा घालायचा आहे. तर या पद्धतीने मी सर्व बटाटा साबुदाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता आपल्याला हे सर्व एकत्रित करून घ्यायचं आहे. मसाले घालण्याच्या आधी पहिले आपल्याला बटाटा आणि साबुदाणा व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. आता हे सर्व बाजूला ठेवूया. आता साबुदाणा वड्याच्या मिश्रणामध्ये घालण्यासाठी मी इथे मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर कोथिंबीर तुम्हाला उपवासासाठी वडा बनवायचा असेल आणि तुम्हाला कोथिंबीर चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. मिरची मी इथे तुकड्या तुकड्यामध्ये चिरून घेतलेली आहे. तुम्ही मिरची, कोथिंबीर आणि जिऱ्याचा ठेचा करूनही घालू शकता, छान चव येईल. आता इथे आपल्याला मिरे कुटून घ्यायचे आहे. तर इथे पंधरा ते वीस मिरे घेतलेले आहे आणि एक चमचा जीर आपल्याला कुटून घ्यायचा आहे. तर मिरे घातल्यामुळे साबुदाणा वड्याला खूप छान चव येते. तर याला व्यवस्थित आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तर थोडं जाडसर ठेवलं तरीही चालेल, खूप बारीक आपल्याला वाटण्याची गरज नाही. आता हे सुद्धा मी मिश्रणामध्ये घालते आहे. थोडे मी चिली फ्लेक्स घातलेले आहे. मिरच्या जर अगदी कमी तिखट असतील तर तुम्ही चिली फ्लेक्स घालू शकता किंवा लाल तिखट घातलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. उपवासासाठी बनवत असाल तर सेंधा मीठ घालायचं. आता इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. एक वाटी शेंगदाण्याचं मी जाडसर असं कूट केलेलं आहे. तर कच्चे शेंगदाणेच घालायचं, कारण आपण जेव्हा वडा तळतो तेव्हा हे शेंगदाणे जर भाजलेले असतील तर जास्त भाजले जातात आणि कडवट अशी चव येते, म्हणून शेंगदाणे घालत असताना आपल्याला कच्चेच घालायचे आहे. आता एक इन्स्टंट चटणी बनवूया. यासाठी एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी भाजलेले सोललेले शेंगदाणे घेतलेले आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक मोठी वाटी भरून कोथिंबीर घेतलेली आहे, दोन चमचे साखर घालायची आहे आणि एक चमचा काळं मीठ घालायचं आहे. सोबतच अर्धा चमचा जिरे घालते आहे. सर्व एकदा आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे कोरडे जिन्नस असल्यामुळे सुरुवातीला वाटून घ्यायचे आणि नंतर यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे.
तर इथे एकदा वाटून झाल्यानंतर यामध्ये मी दोन मोठी वाटी भरून दही घालते आहे. तर तुम्हाला चटणी किती पातळ किंवा दाटसर हवी आहे त्यानुसार दही घालायचं आहे. परत एकदा आपण फिरवून घेऊया. तर ही उपवासाची चटणी आहे, तुम्हाला जर उपवासासाठी न बनवता तशीही खायला जर बनवायची असेल तर यामध्ये तुम्ही लसूणसुद्धा घालू शकता आणि ही चटणी तयार झालेली आहे, बघू शकता. तर या चटणीबरोबर हा साबुदाणा वडा चवीला अतिशय भन्नाट लागतो. आता वडा तळण्यासाठी आपल्याला कढईमध्ये तेल घालायचं आहे. तर वडा तळण्यासाठी आपल्याला तेल कडकडीत असं गरम करायचं आहे आणि वडा थापण्यासाठी हात सुरुवातीला पाण्याने ओला करून घ्यायचा आणि या पद्धतीने वडा थापून घ्यायचा आहे. साबुदाणा चिकट असतो, तळहात जर तुम्ही पाण्याने ओला केला तर साबुदाणा हाताला अजिबात चिकटत नाही आणि सहज वडा बनवून तयार होतो, अजिबात त्रास होत नाही. नाहीतर हाताला हा साबुदाणा चिकटून जातो आणि वडा थापायला खूप त्रास होतो. तर मध्यभागी याला मी होल यासाठी केलेला आहे कारण मध्यभागी होल केल्यामुळे साबुदाणा वडा व्यवस्थित शिजला जातो आणि फुटत सुद्धा नाही. तर इथे बघू शकता वडा बनवून तयार झालेला आहे. खूप जाड करायचा नाही, थोडा पातळच ठेवायचा, म्हणजे वडा छान कुरकुरीत असा बनवून तयार होतो. तर इथे मी काही वडे बनवून घेतलेले आहे. आता लगेच तळण्याची तयारी करूया. तर वडा तळून झाल्यानंतर आपण बटर पेपरवर घालणार आहोत, म्हणजे जास्तीचं तेल बटर पेपर शोषून घेतो. आता मी तेल चेक करून घेतलेलं आहे. एक गोळी तेलामध्ये घालून बघायची, घातल्याबरोबर वर येत असेल तर तेल व्यवस्थित तापलंय समजायचं. आता यामध्ये वडे घालायचे आहे, एकाच वेळी भरपूर घालायचे नाही, म्हणजे एकाच वेळी जर तुम्ही भरपूर घातले तर तेलाचं टेम्परेचर एकदम डाऊन होऊन जातं आणि वडा व्यवस्थित शिजत नाही. आणि वडा जेव्हा आपण तळतो ना तेव्हा आपल्याला मीडियम फ्लेमवर नाही तर हाय फ्लेमवर तळायचा आहे, कारण तुम्ही मीडियम फ्लेमवर जेव्हा वडा तळता तेव्हा यामध्ये वाफ दाटल्या जाते आणि वडा तेलामध्येच फुटून जातो आणि कुरकुरीतसुद्धा होत नाही. म्हणून आपल्याला हाय फ्लेमवर त्याला छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळायचं आहे. तर वडे इथे तयार झालेले आहे आणि हवेशीर ठेवायचे, एकावर एक जास्त ठेवायचे नाही. मी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेले आहे, पण एकावर एक जर तुम्ही वडे ठेवले तर हे कुरकुरीत न होता काही वेळात मऊ पडून जातात. आता काही मिरच्यासुद्धा मी तळून घेते आहे. मिरच्यासुद्धा इथे तळून झालेल्या आहे. तर हा क्रिस्पी आणि कुरकुरीत राहणारा साबुदाणा वडा इथे तयार झालेला आहे. मी एकावर एक ठेवलेले आहे, पण तुम्ही एकावर एक ठेवायचे नाही, याला मोकळं करून ठेवायचं जेव्हा तुम्ही तळता, कारण एकावर एक जर तुम्ही ठेवले तर आतमध्ये वाफ धरल्या जाते आणि साबुदाणा वडा मऊ पडतो. तर या छोट्या छोट्या टिप्स असतात, या टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर कुरकुरीत असा साबुदाणा वडा तुम्ही घरच्या घरी बनवू शकता अगदी सोप्या पद्धतीने. तर तुम्हाला या साबुदाणा वड्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि ही चटणीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा. या साबुदाणा वड्याबरोबर ही चटणी अतिशय चविष्ट लागते, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, एक कमेंट नक्की करा आणि जर अशाच रेसिपी तुम्हाला पुढेही बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेट होईल अशाच एका भन्नाट रेसिपीबरोबर. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.